भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला चिकन पुलाव. तर अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याला मॅरिनेट करून ठेवलेलं एक तासभर. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घातलेले आहे त्या तांदळामध्ये. आता त्याला लागणारे साहित्य दाखवते. इथं मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे, बटाटा, फ्लावर आणि शिमला मिरची घेतलेले आहे, ते कट करून घेतलेले आहेत सर्व भाज्या. हे गो खडे मसाला आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि प्रत्येक भाज्या एक एक वाटी घेतलेली आहे बरं का. आता तेलामध्ये खडे मसाले घालून घेऊ, आलं लसणाची पेस्ट ते पण व्यवस्थित परतून घ्यायची अशी. आणि हे परतलं की ह्याच्यामध्ये आता ज्या कट करून ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. त्या मसाल्यामध्ये खूप छान चव येते आणि त्याला एक कठीणपणा राहतो, असं मऊ होत नाही. आता व्यवस्थित हे परतून घ्यायचं. आणि मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ना, त्याला दही, मीठ, हळद लावून ठेवलेलं, आलं लसणाची पेस्ट एक तासभर ठेवलं होतं आणि ते पटकन शिजलं जातं. एक तासभर अगोदर करून ठेवलं ना ते मॅरिनेट. आता हे घालून घेऊ आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं. आता हे म्हणजे तेलामध्ये परतल्यामुळं की नाही पटकन हा व्यवस्थित शिजला जातो, हड्डीपासून वेगळं होत नाही चिकन. आता हे परतून घ्यायचं आणि ह्यामध्ये आता तांदूळ पण परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये मसाला आहे ना तो पण व्यवस्थित परतला जातो तांदळाबरोबर. आणि तांदूळ भाज थोडंसं परतला ना ते एकदम सुट्टा सुट्टा भात तयार होतो. आणि ह्या ह्याच्यासाठी पुलावसाठी वापरलेला आहे वाडा कोलम वापरलेला आहे, तो खूप चवीला मस्त लागतो वाडा कोलम. आता बा शेवटी टोमॅटो घालायचं. शेवटी का घालायचं तर ते पटकन शिजलं जातं टोमॅटो, म्हणून शेवटी घालायचं टोमॅटो. आता हा परतून घ्यायचा असा छान व्यवस्थित. आत आता त्याच्यामध्ये घालू आता बिरिस्ता. बिरिस्ता पण आम्ही घरीच बनवलेला आहे आणि बिरिस्त्यामुळे एक चव छान येते त्याला. म बिर्याणी म्हणा, पुलाव म्हणा, खूप सुंदर चव येते त्या बिरिस्त्यामुळे. आता तो पण मिक्स करून घेऊ अशा पद्धतीने. आणि अर्धा तासाच्या आत पुलाव तयार होतो, फार असा वेळ लागत नाही. पटकन कमी साहित्यामध्ये गरमागरम आपला पुलाव तयार होतो. आता त्याच्यामध्ये घालू चवीनुसार मीठ आणि आता उकळलेलं पाणी घालून घ्यायचं. म्हणजे आणि तीन शिट्ट्या काढायच्या फक्त बरं का, जास्त शिट्ट्या काढला तर मग त्यातले ज्या भाज्या आहेत त्या गिर होतील आणि तुम्ही म्हणाल की मग कदमताईंनी कसं सांगितल्या असं म्हणायला नको. फक्त तीनच शिट्ट्या द्या आणि हा तयार झाला. आता तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ. तोपर्यंत धन्यवाद.